आजपासून साधारणतः 50 वर्षापूर्वी 90% काम यंत्राविना होत असत. त्यामुळे त्या कामांच्या पूर्ततेसाठी वेळ लागत असे. अनेक बाबींची काळानुरूप कमतरता असल्याकारणानं त्या संपूर्ण करण्याच्या गरजेपोटी एकमेकांच्या प्रत्यक्षात वारंवार भेटीगाठी होऊन सुखदुःखांचा संवाद फुलत असे. याच कारणामुळे की काय, त्यामुळं हार्ट अटॅक्स व मनोरुग्णांचं प्रमाण नगण्य होतं, असं मत सेवानिवृत्त प्राचार्य गजानन मुलंगे यांनी बाळखेड इथं श्री शिवाजी विद्यालय वाकद शैक्षणिक वर्ष 2004च्या विद्यार्थ्यांनी आयोजित स्नेहमिलन कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. कार्यक्रमाकरता अनिलराव देशमुख, सेवानिवृत्त प्राचार्य, सचिन पराड, सरपंच, ग्रामपंचायत बाळखेड, प्रतिष्ठित नागरिक विश्वनाथ पराड, सदाशिव गायकवाड प्रामुख्यानं उपस्थित होते. कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करताना मुलंगे म्हणाले की आजचे युग यंत्रयुग म्हणून ओळखलं जातं. आधुनिक यंत्रामुळे एका घंट्याचं काम एका मिनिटात होत असून सुद्धा मानवी मनाला पूर्वीप्रमाणे शांतता नाही. का नाही, हा व्यक्तीस सापेक्ष प्रश्न आहे. व्यक्तिपरत्वे समस्यांचं स्वरूप सुद्धा वेगवेगळं असू शकतं, पण या समस्यांचं निराकरण बालसखा अर्थातच आपल्या जिवलग मित्राकडे असतं आणि याकरता काळाच्या ओघात धूसर झालेलं मित्रत्वाचं नातं पुन्हा घट्ट करण्याकरता आजच्या धावपळीच्या काळात स्नेहमिलन कार्यक्रमाची नितांत आवश्यकता आहे. हेही तेवढंच खरं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे प्रगल्भ बुद्धिमत्तेचे धणी विद्यार्थी उच्चपदस्थ होतात किंवा उद्योगधंद्यात फार मोठी झेप घेतात. त्यांच्याही मार्गदर्शनाचा लाभ परिस्थितीनुसार भरकटलेल्या बालमित्रांना होऊ शकतो. कार्यक्रमादरम्यान गौतम पाईक, प्रवीण इंगळे, गणेश मोरे इत्यादी विद्यार्थ्यांनी मैत्री गीत, शेरोशायरी व भाषणाद्वारे तब्बल 21 वर्षापूर्वीच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच श्रोत्यांमधील विद्यार्थ्यांनी विस्मरणात गेलेल्या काही घटनांची आठवण करून देत चालत्या बोलत्या कार्यक्रमामध्ये रंगत भरली. कार्यक्रमामध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिकांसोबत एकूण 56 माजी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. रामहरी सोनुनेच्या हस्ते तयार करण्यात आलेल्या सात्विक शाकाहारी भोजनाचा आस्वाद घेत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संतोष पराड, विलास गायकवाड तसेच 2004च्या सर्व वर्गमित्रांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचं आयोजन अरुण हडे, सय्यद इरफान व नितेश गायकवाड यांनी केले.